कसा काय मंडळी, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या डेली व्लॉगचा डे 6वा. तर गाईज, आज आहे संडे. संडे असल्यामुळे आज मी let उठलेलो आहे, आरामात झोपलेलो, 10 वाजेपर्यंत झोपलोच होतो. तर उठल्यानंतर मी फ्रेश वगैरे झालं आणि आता माझी वेळ आहे पहिली मील घ्यायची. तर मी तुम्हाला दाखवतो आज संडे स्पेशल असं पहिल्या मीलमध्ये मी काय घेतोय ते. तर बघा, हे आहे 2 अंड्याचं हाफ फ्राय, थोडेसे फ्रुट्स आणि हा आहे आपला तो शेक जो मी सकाळी मॉर्निंगला डेली पित होतो. तर संडेला नो स्पेशल काय, सेम मील आहे आपली. तर पहिले मी मील एन्जॉय करतो आणि नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण. बाय. गाईस, हे बघा, संडेचं आमचं टाइमपास प्लास्टिक बॉलने खूप वर्षांनी खेळतोय. बघा, बघितलं काय, रोहित शर्माच्या जागी मीच असतो, थोडंसं चुकलं, घरातल्यांनी कळून नाही दिलं. Best finisher in society. Shivshakti premier लीगची तयारी चालू आहे.
बोल्ड.
हा माझा मोठा भाऊ आहे, कॉलेजमधला मोठा भाऊ.
हा तुझ्या कॉलेजमधले
हा मग
दिसला नाही का? माझे पप्पा ऑफिसमध्ये जातात.
6 षटकार,
दे ना रे.
बस कर.
अशा प्रकारे माझा छोटा भाऊ लहान मुलांच्या बॅट घेऊन शिवशक्ती प्रीमियर लीगची प्रॅक्टिस करत.
एका हाताने 6, एका हाताने 6,
रिषभ पंत सारखा तो एका हाताने सिक्स मारतो. बघा आता तुम्हाला अशा प्रकारे बॉल गायब झालेला आहे, डायरेक्ट टेरेसवर गेला, स्टेडियमच्या बाहेर गेलेला आहे.
डायरेक्ट स्टेडियमच्या बाहेर, स्टेडियमच्या बाहेर.
हे आमचं स्टेडियम आहे शिवशक्तीचा. आणि अशा प्रकारे ही लहान पोरं रडत आहेत, तरी माझा बारका
त्याला दाखव ना, त्याला त्याचा बॉल गेला.
तरी हा बॅट देत नाही त्याची.
आता काय झालं
खूप धीट आहे माझा छोटा भाऊ.
तर गाईज, हा बघा, हा जो छोटा पोरगा रडतोय ना, हा याचाच मुलगा आहे, त्याचा बॉल गेलेला आहे आता.
कुठे गेला बॉल?
गाईज, तर बाहेर टाइमपास करून झालाय माझा. आता मी घरी आलोय लंच करायला. लंचसाठी काय आहे बघा स्पेशल. हा आहे चिकन राईस, त्याच्यामध्ये एक अंड पण टाकलेलं आहे. बस सिम्पल, हेच आपला आजचा लंच आहे. आणि ही कढईत खातोय कारण की ताट धुवायला टेन्शन नाही, कढईतच खायचं. सिम्पल आहे यार, तुम्ही पण खात असाल कधीतरी. गाईज, तर आज होता संडे आणि मी आज संडेला काही एवढं काढलेलं नाही आहे, कारण की काय संडे स्पेशल झालंच नाही, आहे तसाच आहे, काय काढणार. म्हणजे माझं एवढं काय संडे स्पेशल नसतो, मी मोस्टली प्रेफर करतो आराम. तर मी आरामच केला आहे दिवसभर, थोडंसं बाहेर गेलो आणि घरीच होतो. तर काय, तशी पण आज मॅच आहे, मॅच बघणार, मुंबई इंडियन्स आणि चेन्नई. आणि मी चेन्नईचा फॅन आहे, चेन्नईचा नाही धोनीचा फॅन आहे, म्हणून मी चेन्नईलाच सपोर्ट करतो. आणि व्लॉगसाठी मी असं काही स्पेशल करणार नाही आहे की कुठे जा आणि काहीतरी कर, काय गरज नाही.
करेन नंतर, करेन कधीतरी, पण आता तरी काय नाही. सध्या तरी आम्ही आरामच केला. काय बोलते ज्योती, आज फुल आराम केला ना आपण?
हो.
हो. एवढी नटून थटून कुठे गेलेलीस?
<laughs> माहित नसल्यासारखं.
आम्ही गेलेलो जरा, म्हणजे मी माझ्या सासरवाडीत गेलेलो, जेवायला बोलवलेलं, तिथे जेवलो. तर बघा, मी पूर्ण वीक मी चांगलं खाल्लेलं आहे क्लीन, पण संडेला मी बोललेलो एक दिवस मी खातो. तर आज पुरणपोळी होती भाई, खाल्ली पुरणपोळी. काय त्यात, काय आता हप्ताभर आपल्याला करायचंच आहे वर्कआउट. फिट तर आहे, फिटनेस पाहिजे बस, कसे पण दिसा तुम्ही, फिट पाहिजे. रोहित शर्मा माहिती आहे ना, जाडजूड आहे पण किती फिट आहे, तसंच आहे आपलं पण. कडक जिंकली भाई, चेन्नई जिंकली पहिली मॅच. येस. ज्योती, तुम्ही हरला, तुम्हाला कसं वाटतंय? <laughs> पहिला डाव देवाचा, असंच काय पण बोलणार, जिंकले असते तरी बोलले असते.
पहिला डाव भूताचा.
अशा प्रकारे चेन्नई जिंकलेली आहे भाई. आणि मला माहिती आहे यावेळेसचा IPL पण चेन्नई जिंकणार आहे.
अरे एकच मॅच झाली ना, चाल ना.
चेन्नई चेन्नई. तर गाईज, आपला व्हिडिओ संपवायची वेळ आलेली आहे आता. मला माहिती आहे आज काय मी स्पेशल असं किंवा म्हणजे वेगळं असं काहीच नाही टाकलेलं आहे, कारण मी आज काहीच नाही केलं. संडे होता यार, हप्ताभर फुल झोपीप होत नाही माझी, त्यामुळे मी संडेला झोपतो. बघू पुढच्या संडेला काहीतरी. बट आपल्याला व्लॉग टाकायचा होता, थोडंसं मी काहीतरी टाकलेलं आहे, असं नाही काहीच नाही टाकलं. तर आपलं नेहमीचंच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघासुद्धा यार, माझे व्हिडिओ तुम्ही बघतच नाही, नुसते सबस्क्राईब करून ठेवले. ठीक आहे, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.